पुरुष मंडळी पूर्ण उजव्या साईडला चला, पूर्ण. आणि डाव्या साईडला महिला मंडळी आहेत. पुरुष मंडळी उजव्या साईडला, सर्व पुरुष मंडळी या ठिकाणी जागा रिकामी करून द्या. आपल्या सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण रेस कोर्सच्या बाहेरचे व्यतिरिक्त पलीकडे रोडमध्ये यायचं आहे. चला पुरुष मंडळी, महिला मंडळ समोर गेलेले आहे, पुरुष मंडळी मध्ये साखळी धरा. महिला स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण आपल्या साखळीमध्ये महिलांचं संरक्षण करायचं आहे. या ठिकाणी पुरुष मंडळाला विनंती आहे की आपण वरलाकडल्या साईड कडून रोडवर जायचं आहे. पिकअप आल्या समोर जाऊ द्या, थोडं समोर जाऊ द्या, हळूहळू. थांबा थांबा, थोडी पुरुष मंडळ महिला मंडळ थोडी समोर जाऊ द्या, घेऊन या लगेच. चला ऑटो समोर घ्या, आपला ऑटो समोर घ्या थोडं. ऑटो कोणी त्रास देऊ नका, स्वयंसेवक मंडळी ऑटोच्या साईडला कोणी त्रास देऊ नका. ऑटो सगळं शांततेमध्ये जात आहे, तरी ऑटोवाल्याला कोणी सहकार्य करावं.
पकड़ ले क्या?
शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्या प्रशासकीय यंत्रणेला विनंती आहे की ते फोकस बंद करण्यात यावेत, फोकस बंद करण्यात यावेत, फोकस.
मराठा समाजा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी
डाल लिया उन्हें कैमरा. अरे लाइव पे ये हो रहा.
मराठ्यांनी पुन्हा एकदा ठरवलं, आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा असला तर माता मावल्यांसह बारीक लेकरं, वयोवृद्ध माणसं सुद्धा आपले
ये इसके पर रखा लाइव पे.
त्यांची हयात पूर्ण विना आरक्षणाची गेली, पण आपल्या लेकराचं वाटोळ आता होऊ द्यायचं नाही म्हणून म्हातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावरती उतरले.
अफरोज ये कैमरा पे डालो.
सरकारनं मराठ्यांवरती कितीही डाव टाकले, ए मध्ये हलवून फिरलो म्हणायचं नाही आता,
अरे वैसा अरे भाई डाल के दोनों.
ते माईक पीक अजिबात बाजूला ठेवायचा कोणी बी. सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं, सरकारनं छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आडोशाला लपायला लागलं. सरकारने त्याला मंत्रीपदही दिलं आणि त्या मंत्रीपदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली. बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं, की तू यांना गोळा कर, मी तुला साथ देतो. कारण ज्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय, मग छगन भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची? मराठ्यांचं आंतरवाली शांततेत आंदोलन सुरू आहे. आंतरवालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडवून आणायची. मराठ्यांना मी शांततेचं आवाहन केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं, तर मराठ्यांनी त्याला चेटी सुद्धा घालून दिली नसती. पण मराठ्यांवरती ते संस्कार नाहीयेत. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा. आपल्याला शांततेनं हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला, तरी मराठ्यांनी हात उचलायचा नाही. गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकांच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही. मराठा समाजाला मी मायबाप मानलं, मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही.
माझ्या शरीराची पुरी चाळणी होऊन बसली. चालताना, बसताना, उठताना मला शरीर साथ देत नाही. सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले, मला जेलमध्ये टाकायसाठी एस I T सुद्धा नेमली. पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रिय अवलाद आहे. मी भेट सुद्धा नाही आणि माग सुद्धा सरकत नाही. तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेनं माझ्याकडे बघतोय की हे पोरग निष्ठावान आहे, त्या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही. सरकारचं मायबाप हेच दुःख नाही. मी त्यांना मॅनेज बी होत नाही, इकत नाही, फुटत नाही. बाकीच्या लोकांसारखं मी नाही केलं. खरं सांगतो तुम्हाला, छत्रपतीच्या पवित्र भूमीत उभा आहे आणि त्यांच्या पुतळ्याजवळ उभा आहे, यांनी काही दिलं असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी. आई बापा हो, माझी एकच इच्छा आहे शेवटची, माझ्या गोरगरीब मराठ्यांना, करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोरांच्या अंगावर वर्दी चढलेली बघायची, बस एवढंच स्वप्न. मराठ्यांच्या मायबापा रात्रंदिवस कष्ट करायला लागले. मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपया मागे ठेवून मुलं शिकवले. व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपया जमा करून आपले लेकरं शिकवले. मराठ्यांनी वेळोप्रसंगी ऊस तोडले. आपल्या आईबापांना वेळेप्रसंगी मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजानं काढले. वेळेप्रसंगी त्या मायबापाचं रानही गेलं, सावकाराच्या घशात गेलं, पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराठा कधी कमी पडला नाही.
पण या आरक्षणानं मराठ्यांचा घात केलाय. लाखानं मराठ्यांचे पोरं सुशिक्षित बेकार म्हणून आई बापासमोर व्यसनी होऊन हिंडायला लागले. म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. आपल्या मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा भरत्या होत नाहीये. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणतंही असू द्या, त्यालाही धमकवलं जातंय. त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकाने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणतात तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाहीत का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही? रक्षण करा. समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहायचं शिका. अधिकाऱ्याला त्रास देते, आपल्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देते. मला या नांदेडच्या नगरीतून शेवटचं सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असत्या. पाठ दिशेवर की पण नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो. अय नाही नाही काय मारतो का मला? हो भाभी राहत आहे ना ना कवरच चलून ते म्हणतोय देव. पहिल्यांदी पूर्वीच्या काळात पाटील शब्द लय नाव ठेवायचे. पाटलानं असा खोटा ठोकलाय आयला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात ही येड आहे छगन भुजबळ. तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास हे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे, तुला काय.